नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा लाडका विनायक चौधरी आपलं स्वागत करतो. तर अ, आजचा विषय आहे आपला आवडता sound S R S fifty Trimurti audio Nagarwala. तर आज साऊंडला सुपारी आहे गणपतीची. तर चला जाऊया नगरला. साऊंडची क्वालिटी दाखवतो तुम्हाला, कसा कॉम्पिटिशनला फोडतो समोरच्या साऊंडला. चला. नमस्कार, राम राम सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आपला लाडका विनायक चौधरी आपलं स्वागत करतो यूट्यूब चॅनलवर. तर अ, आज सकाळी आवरून अ, मी चाललोय नगरला. नगरला आपल्या साऊंडची सुपारी आहे आज एस आर एस फिफ्टीची. आवरून टोपी बिपी घालून मोटरसायकलवर चाललोय नगरला. तर अ, जाणार आहे आता, जाऊन तिथं अजून भरपूर काम आहे. जाता जाता हे देवराईजवळ बघा ॲक्सिडेंट झालाय. हे आयसर आयसर धडकलंय पिकअपला. तर इकडं बघा उजव्या साईडला पिकअप आहे आता. हे बघा पिकअप. तर यातून एकच सांगायचं ड्रायव्हर भावांना, रस्त्यावर चालताना तुम्ही व्यवस्थित आपल्या घरच्यांचा विचार करून चाला. आपण जरी रोडवर चालत असलो तरी आपलं अख्खं कुटुंब घरी असतं, त्यांचा विचार करून गाड्या चालवा. आता आलोय आपण रस्त्याने, आलोय चांद बीबीच्या महालाजवळ. हा बघा सुपर फास्ट रस्ता. चला तर आपण आलोय आता भिंगारमध्ये. भिंगारमधून आता घरी जायचंय. हे बघा गरमागरम उडीद वडे नाश्त्याचं काम चालू आहे तळायचं. आता फुल जेवायचं आणि डायरेक्ट साऊंडकडे जायचं. आता याला आमचा दगडू शेठ, दगडू शेठ आले साऊंडची गाडी घेऊन. आता साऊंडची गाडी लावायची इथं, त्याच्यानंतर टॉपच्या जाळ्या बदलायच्यात. त्या जाळ्या बदलून जिथं साऊंडचं काम आहे आपलं तिथं जायचंय. हे बघा हे नवीन टॉप बनवलेली, हे जाळी बदलायचं काम चालू आहे आता. इकडून यश शेठ, इकडून मी, दगडू शेठ, आम्ही तिघं मिळून जाळ्या बदलू राहिलो आता. हे एका टॉपची बदलून झाली जाळी, दुसऱ्या टॉपची बदलायची चाललंय काम आता. हे बघून घ्या पूर्ण गाडी आतून बनवलेली गाडी आहे आता नवी. चला तर आपण आता चाललोय भोसले आखाड्यात. दगडूशेठ बसले स्टेअरिंगवर, लावली गाडीला चावी, आणलाय सेल्फ. चला निघालो आम्ही आता. चलो गणपती बाप्पा मोरया. दगडूशेठ लाखो दिलो की धडकन.
चला तर आता आपण आलोय स्टेट बँक चौकात. इथं ट्रॅफिक तर भरपूर आहे. दोन एस टी आहे इथं. इथून पुढं जायचंय स्टेट बँक चौकाच्या ब्रिजच्या तिथून डावीकडे जायचंय आपल्याला. आता आलोय आपण जवळ ब्रिजच्या. इथून डावीकडे जाऊन मार्केटमधून जायचंय. तर हे आलोय मार्केटमध्ये. इथं गणपती मंडळ बी सज्ज आहे गणपती बाप्पाला आणायला. तिथून आलोय पुढं. आता इथून एक लेफ्ट मारला का डायरेक्ट मंडळापाशीच जाणार आपण आता. हे बघा, पाऊस तर मोकार पाऊस आहे नगरमध्ये, लय पाऊस. हे आलं मंडळ. चला तर सेटअप पूर्ण लावून झालाय एकदम ओके. गाडी पण साईडला लावली मटेरियल लावून. सेटअप रेडी. आता बिग ब्लास्ट बाकी. आता साऊंडला हार लावायचं काम चालू आहे. भाऊशेट उभे आहे तिथं. भाऊशेट सांगतेत हार कसा लावायचा काय. हे दगडू शेटनी सोडलाय हार खाली. आता दोन्हीकडून दोन, आता इकडून यश शेट आहेत. हार बांधते ना आता. <clears throat> चालू आहे हार बांधायचं काम. भाऊशेटच्या मार्गदर्शनाखाली हार बांधायचं काम चालू आहे साऊंडला. एकदम तगडा हार आणलाय मंडळांनी. जय तुळजा भवानी युवा प्रतिष्ठान भोसले आकडा. हे हार एकदम ओके झालाय आता. आता आमच्या यश शेटला लागली भूक, त्यांना होता उपवास. तर यश शेटने चहात वेपर्स बुडून खाल्लेत. टायमाला काय भेटन ते खावं लागतंय. हे साऊंड क्षेत्र असं आहे. चला तर आता उद्घाटन. हे आमच्या दाजींनी केलं नारळ फोडून उद्घाटन. आता साऊंड चेक होणार. हे आता सत्कारचं काम चालू आहे. सत्कार करणार आता मंडळाकडून. हे आमचे दगडू शेट येणार आता साऊंड चेकला. मशीनी बघणार, टेस्ट करून कोणती मशीन चालू आहे कोणती बंद आहे, सेटअप लावणार एकदम ओके मध्ये.
अरे यार मध्येच बंद नको करू, मी मस्ती कर राहिलोय पिके.
चला तर ऐकूया साऊंड चेक आता.
तर साऊंड चेक झालाय आता. आता आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथं आपल्याला महाराजांची आरती करायची. तर चला, आरती सुरू झाली.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे.
तर चला, आपण आता साऊंडची कॉम्पिटिशन बघू. चल.